जय हो, राम राम, नमस्कार सर्व शेतकरी बांधवाचे. सगळ्यात अगोदर तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा थोडीशी दिलासादायक बातमी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन घेऊन येत आहे. मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात आता वाढ होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी विनंती आहे, नवीन असाल तर कृपया आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. सर्वत्र सारखे भाव नाही म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्या बाजार समितीची अपडेट तुम्हाला देतो. सुरुवात करूया. पुलगाव बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार दोनशे एक्क्याऐंशी हा दर जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती बार्शी टाकळी या ठिकाणी दहा हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस भाव मिळालेला दिसत आहे. त्यानंतर हिमायतनगर या ठिकाणी एकोणसत्तर क्विंटल आवक होऊन या ठिकाणी थोडासा कमी दर आहे, सात हजारापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा बाजार समितीमध्ये तीन हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी मात्र कापसाला जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये अकरा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी नऊशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणा या ठिकाणी सदुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर काटोल दोनशे पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी कापसाला सात हजार एकशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. मारेगाव बाजार समिती अकराशे तेवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा बाराशे सत्तावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे एकाहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा शेगाव सातशे त्र्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे वीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा दोन हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, उमरेड बाजार समितीमध्ये आठशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे दहाचा दर मिळताना दिसत आहे. अकोला बोरगाव मंजू चार हजार एकशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे एकाहत्तर हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. अकोला या ठिकाणी तीन हजार दोनशे शहाण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. घाटंजी बाजार समितीमध्ये चोवीसशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीसचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये सतराशे बावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी अकोटवरून अशी आहे की या ठिकाणी अकराशे चाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त तब्बल सात हजार सहाशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे.
आष्टी वर्धा एकशे बावन्न क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशे दहाचा दर मिळताना दिसत आहे. दर्यापूर बाजार समिती तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर तीन हजार सहाशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये चोवीसशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती बाजार समितीमध्ये पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया.